बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
रस्त्याचे काम अद्याप रखडले, मागण्या अपूर्ण राहिल्याने 7 जानेवारीला रिपब्लिकन सेनेचा रास्ता रोको. शेणे, तालुका वाळवा. शेणे, तालुका वाळवा येथील मुख्य रस्त्यावरील सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या मागण्या वारंवार करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. रस्त्याचे काम अद्याप अपूर्ण असून रिपब्लिकन सेनेच्या मागण्या पूर्ण न झाल्याने बुधवार दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा रिपब्लिकन सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. या रस्त्यावर शाळा, भीमनगर, ज्योतिर्लिंग मंदिर, पाण्याची टाकी, स्मशानभूमी, ज्योतिर्लिंग किनारा स्टोअर्स परिसरात स्पीड ब्रेकर बसवणे, आवश्यक सूचना फलक लावणे तसेच रस्त्याचे नियोजनबद्ध काम करणे अशा मागण्या ग्रामपंचायत व रिपब्लिकन सेनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम उपविभाग इस्लामपूर यांच्याकडे वेळोवेळी करण्यात आल्या होत्या. मात्र आज अखेर या मागण्यांवर कोणतीही ठोस अंमलबजावणी झालेली नाही. 6 ऑक्टोबर 2025 रोजी निवेदन दिल्यानंतर केवळ औपचारिक स्वरूपात एकच स्पीड ब्रेकर टाकण्यात आला. मात्र उर्वरित ठिकाणी रस्त्याचे काम, वेग नियंत्रणाची उपाययोजना व सुरक्षिततेसाठी आवश्यक सोयी अद्यापही करण्यात आलेल्या नाहीत, असा आरोप रिपब्लिकन सेनेने केला आहे. संबंधित विभागाकडून वारंवार आश्वासने दिली जात आहेत, मात्र प्रत्यक्षात काम होत नाही. नागरिकांच्या जीविताचा प्रश्न असताना ही चालढकल स्वीकार्य नाही, असे मत रिपब्लिकन सेनेचे वाळवा तालुका अध्यक्ष संदीप धुमाळ यांनी व्यक्त केले. या प्रकरणी रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांच्याकडे तक्रार करण्यात आली असून मागण्या तातडीने पूर्ण न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान 7 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या रास्ता रोको आंदोलनाबाबतचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच स्थानिक पोलीस स्टेशन यांना देण्यात आले आहे. या आंदोलनात अमर माने, जिल्हा उपाध्यक्ष रिपब्लिकन सेना, ॲडव्होकेट अमित वेटम, संदीप धुमाळ, वाळवा तालुका अध्यक्ष मिलिंद माने, महासचिव अशोक काटे, तालुका उपाध्यक्ष पिराजी थोरवडे, अखिल भारतीय स्वाभिमानी सेना संघटनेचे संस्थापक लहू वाघमारे, रामचंद्र कुंभार, शबाना मुजावर, खंडू कांबळे, भीमनगर अध्यक्ष सौरभ धुमाळ तसेच भीमनगर परिसरातील सर्व कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. रस्त्याचे काम तातडीने सुरू न केल्यास व मागण्या मान्य न झाल्यास प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा ठाम इशारा रिपब्लिकन सेनेच्या वतीने देण्यात आला आहे.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.